अकोला जिल्ह्यात आज दुपारी अचानक वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. सुसाट वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं व विद्युत तारांची पडझड झाली असून बाळापूर भागात 24 तास वीज नसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर आणि परिसरात आज दुपारच्या सुमारास अचानक आकाशात काळे ढग दाटून आले आणि सुसाट वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. अगदी काही क्षणांतच वाऱ्याचा वेग एवढा वाढला की अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून पडली. तसेच विद्युत वाहिन्यांच्या तारा तुटून वीज पुरवठा खंडित झाला. बाळापूर येथे वीज विभागाकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पावसामुळे झालेल्या नुकसानामुळे किमान 24 तास वीज पुरवठा सुरू होण्याची शक्यता कमी आहे. अनेक भागात ट्रान्सफॉर्मरवर झाड कोसळल्याने दुरुस्ती कामासाठी कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. शहरात पावसाचे प्रमाण तुलनेने कमी असले तरी ग्रामीण भागात वादळासह पडलेल्या या पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडवली आहे. बाजारपेठा तात्पुरत्या बंद झाल्या, रस्त्यांवर पाणी साचले आणि वाहतुकीवरही परिणाम झाला. अनेक ठिकाणी शेतकरी शेतातच अडकले. मात्र या पावसामुळे वातावरणात काहीसा गारवा पसरला असून नागरिकांना उकाड्यातून थोडासा दिलासा मिळाला आहे. हवामान विभागाने आगामी 2 ते 3 दिवस असाच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे.